मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मंगळवारी राज्यभरात राबवण्यात आलेल्या महारक्तदान संकल्प या विक्रमी उपक्रमाची मानाच्या एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे दरम्यान या विश्वविक्रम आपण सर्वांनी एकजुटीने रचला हे सांगताना अतिशय आनंद होतो असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटले आहे मान्सूनच्या काळात रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण होतो याच सामाजिक जाणीवेतून महाराष्टनाचा उपक्रम राबवण्यात आला त्यामुळे सेवा ही संघटन या भाजप मूल मंत्रानुसार झालेले विक्रमी रक्तदान विशेष महत्वाचे आहे सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसानिमित्त देण्यासाठी आयोजित या उपक्रमाला उदंड प्रतिसाद एक हजार अठ्ठ्याऐंशी ठिकाणी झालेल्या महारक्तदान संकल्प उपक्रमात एकूण अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे तेरा बाटल्या रक्त संकलन करण्यात आले भाजप उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीनेही विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते पनवेल विधान मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तर उरण मतदारसंघात आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला एकाच दिवशी सर्वाधिक ठिकाणी राबवण्यात आलेले रक्तदान शिबिर आणि सर्वाधिक रक्त संकलित करणे असे दोन्ही विक्रम या उपक्रमातून रचले गेलेत उपक्रमात सहभागी होत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे तसेच हा उपक्रम यशस्वी करण्यामध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या भाजप परिवारातील सर्व जिल्हाध्यक्ष मंडळाध्यक्ष लोकप्रतिनिधी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अभिनंदन केले आहे प्रदेश कार्यालयात झालेल्या प्रमाणपत्र प्रदान सोहळ्याला एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचे वरिष्ठ परीक्षक संजय भोला आणि सीमा मनिकोट यांच्यासह प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार जयप्रकाश ठाकूर प्रदेश महामंत्री आमदार विक्रांत पाटील महामंत्री राजेश पांडे माधवी नाईक विजय चौधरी खी अनासपुरे प्रमुख नवनाथ बन आदी पदाधिकारी उपस्थित होते अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे आपण सर्वांनी आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचा सर्व जवळजवळ संघटनेमधील असणाऱ्या रचनेप्रमाणे बाराशे एकवीस मंडळांमध्ये जी नव्याने निर्माण झाली या संघटन पर्वामध्ये त्यांनी घेतलेली नवीन जबाबदारी आणि त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीचे ऐंशी जिल्ह्यांचे अध्यक्ष या सर्वांनी एकत्रपणे हा संकल्प केला की के आपले सर्वांचे नेते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना माहीत आहे की हा जो मान्सून सीझन आहे या मान्सून सीझनमध्ये रक्ताचा मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा सर्व ठिकाणी सर्व ब्लड बँकेमध्ये असतो आणि त्याच्यासाठी आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व नागरिकांसाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर आपण रक्तदान ज्याला श्रेष्ठ दान असं म्हटलं जातं देवेंद्रजींच्या जा वाढदिवसाच्या निमित्ताने जर आपण सर्वांनी मिळून नागरिकांना आव्हान केलं बरोबरच्या सहकाऱ्यांनी ना घेऊन जर ब्लडचे कॅम्प हे जास्तीत जास्त सर्व भागांमध्ये आपण लावले आणि त्यातून रक्तच्या बॉटल्स ज्याला आपण म्हणतो त्याचं कलेक्शन जे आहे ते कलेक्शन या सर्व प्रक्रियेमध्ये एकत्रितपणे एक संघटितपणे जर आपण काम करू शकलो तर नक्कीच त्याचा फायदा हा होऊ शकतो सामान्य जनतेला होऊ शकतो आणि म्हणून भारतीय जनता पार्टीची सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची या संदर्भात ज्यावेळेला हो चर्चा केली त्यावेळेला हो खरंच जर हा विषय जो आपण विचार करतोय तर विषय जर यशस्वी होऊ शकला तर एक विक्रम सुद्धा होऊ शकेल आणि म्हणून सहजपणे यामध्ये जर दर खरंच विक्रम होणार असेल तर आपण त्याची चौकशी करूया आणि म्हणून चौकशी केल्यानंतर लक्षात आलं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याची आपल्याला नोंद करता येऊ शकते आणि म्हणून सर्वांशी पुन्हा चर्चा केली आणि ही चर्चा करून भारतीय जनता पार्टीच्या आपल्या कोणत्या तरी एका जुन्या ट्रस्टच्या नावाने आपण हा उपक्रम नक्की केला पाहिजे हा दूर निश्चय हा पदाधिकारी म्हणून आम्ही सर्वांनी केला सर्व चर्चा केली आपली असणारी जणी कोणत्या ट्रस्टच्या माध्यमातून हे करता येऊ शकतो आणि त्यामध्ये खरीच सहकार्य केलं आणि त्यामुळे या सर्व गोष्टीला काम करता सुरे जाए ज्यादा तो सोप सर्व मंडला अध्यक्ष सर्व भारतीय जनता पार्टी के जिसे पदाधिकारी उपलब्धता इतर स्टॉक या सगळ्या गोष्टी तपासून द्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून एकत्रपणे कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि या सगळ्या गोष्टी पाहता त्यावेळेला लक्षात येत की तुम्ही आणि आम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीने

रिकॉर्ड तो रिकॉर्ड तो का का भी रेकॉर्ड रेकॉर्ड जो प्रस्तावित दो खर भारतीय जनता पार्टी का कार्यकर्त कई मेहनत घर मैं अर्थ नहीं

देण्याची संधी मिळाली सर्व कार्यकर्त्यांमुळे मिळाली आहे ते मला खरच सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे आपण सर्वजण मिळून त्या टॅक्सीने या प्रत्येक का सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक श्रम घेतले त्याबद्दल खूप सर्वांच खूप खूप धन्यवाद देतो त्याचबरोबर घेतला त्या सर्व रक्तदात्यांचे सुद्धा आभार मानतो बरेच जण त्या शिबिरापर्यंत रक्तदानासाठी आले परंतु काही कारणांमुळे त्यांना रक्तदान करता आलं नाही त्यांचं सुद्धा मी खूप खूप आभार मानतो कारण बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेला ते वेतन दिले त्यावेळेला मी रक्तदान करायला आलो होतो असे सांगणारे सुद्धा अनेक फोन एस एम एस ते वारंवार मला येत होते काही आरोग्याच्या कारणांमुळे काहींना त्यामध्ये सहभाग घेता आला नाही काही ना तर वयाच्या मर्यादेमुळे घेता आला नाही अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदाते म्हणून त्या ठिकाणी आली होती त्यामुळे त्याही सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो मी पुन्हा एकदा जे एशिया बुक ऑफ पेपर्सचे जे त्यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला मदत केली ते संजय झोलाजी आणि सीमा हर्नेकोर यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांनी जे आज डिक्लेअर केलं की जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन रेकॉर्ड हे प्रस्थापित झाले कार्यक्रम आम्ही एक केला परंतु दोन रेकॉर्ड झाले असं पण मला वाटतं पहिल्यांदाच घडलं असेल सर्वात जास्त ठिकाणी म्हणजे एक हजार अठ्ठ्याऐंशी ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन झालं हा था एक रेकॉर्ड हा प्रस्थापित झाला आणि त्याचबरोबर ते रक्तदाते किंवा जा ज्यांनी रक्तदान केलं अशा बॉटल्स ज्या कलेक्ट झाल्या त्या आहेत अठ्याहत्तर हजार तीनशे तेरा त्यामुळे या दोन्ही संख्या आहे खर तर काल रात्री साडेबारा वाजेपर्यंत कार्यालयातील असणारे सर्वजण ही माहिती कलेक्ट करण्याचं जे काम करत होते आणि ते कंटिन्यू काय किती होते किती जी उत्कंठा ज्याला म्हणतो त्या उत्कंठेचा भाग पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रातील असणारा कार्यकर्ता जसा होता तसे आम्ही सर्वजण होते आणि जेव्हा रात्री दीड दोन वाजता आकडा ज्या वेळेला तयार झाला की एवढेच बॉटल झाले त्यावेळेला जा खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं योगदान याबद्दल त्याला पुन्हा एकदा सॅल्यूट करावा असं मला वाटतं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र